नमस्कार मंडळी, तर बघा आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे ह्या लुकपासून. ॲक्च्युली आता वाजले जवळपास पाच घड्याळात आणि मी फायनली देवीचा लुक करून बाहेर निघते. ही वाली टिकली ॲड करायची आहे, पण म्हटलं की ते हळदीवरती टिकली राहत नाही, ती पडून जाईल. सो मी हातात घेतली आणि काल तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर तिथं माझा अर्धवट सीन राहिला आणि अंधार पडला, त्याच्यामुळे काही पुढचं शूट नाही झालं. आणि आज पण असा विषय आहे की आज खूप सारा पाऊस येतोय, म्हणजे आत्ता पण चालू आहे विजांचा गडगडाट कडकडाट, पण तरी पण आजचं शूट कंप्लीट करायचं आहे म्हणून गाडीवर इथंच जायचं आहे बांधकामावरती, कालच्याच ठिकाणी. कालचा लुक परत एकदा मी केलेला जो गौंडीचा आणि तो लुक जो होऊन आता परत घरी येऊन आम्ही कपडे चेंज करून चाललो. तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे मी ब्लॉगच नाही स्टार्ट केला. सो आता ब्लॉग स्टार्ट केला, आता पुढे जाऊन बघूयात कसं काय होतंय. देवीचा रुद्र अवतार <laughs> रुद्र अवतार होतोय का प्रेमळ अवतार होतोय ते माहित नाही, पण काहीतरी होणार आहे. <laughs> तर आता मोठीच गाडी घेऊन चालले, कारण टू व्हीलरवरती गेल्यानंतर जर खूप सारा पाऊस आला तर हे सगळं मळवटीन तोंडावर डायरेक्ट, म्हणून म्हटलं की मोठ्याच गाडीत जाऊयात. सो इकडे आलेत हे भाऊजी आणि इकडे ह्यांनी काढले गाडी. शंभू गेल्या ट्युशनला, मगाशीच त्याला आम्ही सोडलेलं, आता त्याला घेणार आहे, हे जातील घ्यायला. बघा झालं फायनली शूट आणि शंभू इथंच आलेला ट्युशनवरून, तर मस्त असं शूट झाला.
फॅन आणला एवढा, पण ह्याचा काय उपयोग झाला नाही.
हा एवढा मोठा फॅन आणला पण त्याचा काही उपयोग नाही झाला, ड्रायरनीच काम झालं आमचं हवेचं. तर तो एक विषय झाला. आणि ऑल ओव्हर वाटते का मी देवीचं सारखी, देवीसारखी देवीच्या लुकमध्ये एक दोन फोटो क्लिक करायचे का
हम्म, ठीक आहे, करू.
तिथं, है ना?
वर करायला लागतील.
वर नाही, गार्डनमध्ये हरळे.
चला.
चला एक दोन फोटो काढून घेऊयात, म्हणजे कम्युनिटी पोस्टला टाकायला होतील, है की नाही?
हम्म.
सो लो म्हणजे शूटच्या वेळेला काहीच नाही दाखवलं का तर ब्लॉग जर काढत बसला तर रील राहते आणि क्लायमेट जातात तसं. आता सहा वाजले जवळपास. सो आणि बांधकामाचं तर तुम्हाला मी सेपरेट ब्लॉग करणार, त्याच्यामुळे आता काय दाखवणार नाही. आणि झालं असं की आमच्या व्हिडिओमुळं काल पण आहे ना त्यांना अडथळे निर्माण झाले काम करताना, आणि आज पण तसंच झालं की बांधकाम ते जे कामगार आहेत त्यांना अडथळे जरा निर्माण झाले. सो तरी पण आता आम्ही केले शूट. काय काय आणि इथं फॅन धरणारे मिळालेले आहेत. मग आम्ही फॅन पण तसा युजच नाही केला, ड्रायरनेच काम केलं.
आणि
सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी जीभच काढता येत नव्हती मला. हा का आता आली ना,
आणि आणि पूर्णपणे माझी इमेज खराब करून टाकली ह्या व्हिडिओ मध्ये हिने.
अशी जीभ काढायची होती पण माझी हो का
बघू बघू कुठे. हा, अशी काढायची होती
नाराज
अशी काढायची होती पण ती तशी येत नव्हती त्यावेळेला.
आणि अशी फस आणि कशी काढत होती, अशी काढत होती.
अशी काढत होते ना, हम्म तर त्यावेळेला तशी जीभ येत नव्हती, आता यायला लागल्या. ठीक आहे आता जाऊ द्या.
तिथं एक अं, ह्याच्यात काढायचा का एखादा व्हिडिओ
आणि जिभेला आम्ही लावलेलं बिर्याणीचं हे बिर्याणीचा कलर,
काढू ना, पण ते आता हे आवरून येत ना, वेगळ्या ड्रेस मध्ये पाहिजे होतं नाही का?
कुठला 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 अरे
बिर्याणीचा कलर लावलेला जिभेला.
तेरे को मालूम नहीं क्या करते, लगेच बनवलं असतं ना आपण होय?
नाही, असं आहे की त्याला काय ह्याच्यात बनवला.
केलंय सांगणार कधी?
केलं की चालू.
सो तर बघा आता वाजले जवळपास साडेआठ.
हा मुहूर्त बघतो. आता साडेआठ वाजलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओ चालू करा.
हा तर बघा आ उद्यापासून नवरात्र चालू आहे, आज आहे अमावस्या. तर म्हटलं फायनली आज शेवटचा दिवस आहे, तर जे जे मनाला वाटतं ते ते खाऊन घ्यावं. तर मस्त अशी बनवली मशरूमची भाजी, त्याच्यानंतर बनवलं डाळ भात, त्याच्यानंतर तळले एवढे मोठे पापड, भात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझे आवडते आहे ते म्हणजे कोथिंबीरीच्या वड्या. मध्यंतरीच मला करायचं नाही काय
कोथिंबीरीच्या चालतील, मी खाऊ शकतो. त्या आळूच्या नाही चालत मला.
कोथिंबीरीच्या पण तुम्ही खात नाही का? बस ह्याच्यात नाटक केलेलं.
हा पण नाही खात, पण आज खाईन मी.
तर म्हणजे कोथिंबीर महाग होती खूप सारी, त्यावेळेला इच्छा झालेली पण केल्या नव्हत्या वड्या. पण आज कोथिंबीर हा आता दहा रुपयाला गड्डी आहे डायरेक्ट, म्हणून मग आज फायनली म्हटलं वड्या खाऊन घ्याव्यात, कारण उद्यापासून उपवास आहे.
सत्तर रुपयाला होती, आता झाली दहा रुपयाला.
असं नाही की उपवास आपण उपाशी राहून धरतो, काही ना काही खातो, फ्रुट्स खातो आणि उपवासाचे पण मी खूप सारे मेनू बनवणार आहे नवरात्रात. तर काही ना काही खात राहतो, तरी पण म्हटलं की जे जे उपवासात नाही, आई शपथ पाणीपुरी खायची राहिली.
पाणीपुरी राहिली खायची. बरं झालं, चांगली गोष्ट आहे.
आणि हे पहिल्यांदा स्वतःहून म्हणलेल्या की तुझा उपवास आहे तर मी तुला आज पाणीपुरी चारतो म्हणून. आणि हा पाऊस आहे मेन म्हणजे आमचे शूट झालं आणि पाऊस पण खूप सारा येत होता.
हम्म, पण पाऊस येत होता त्यामुळे कसं जाणार.
शूट व्हायला जवळपास सात वाजले घरी यायला, त्याच्यामुळे जरा लेट झाला. तर आता मस्त अशी कोथिंबीरच्या वड्या आणि स्पेशल असा मेनू. आणि शंभू बसला स्टडीला, कारण उद्या आज होती सुट्टी पण त्याला उद्याच्या सुट्टी नाही, तर उद्याचा होमवर्क करणं गरजेचं आहे. सो आता चला जेवायचंय.
चल घ्यायचं तिकडं.
हा
मशरूम हाय सगळं ते माहिती आहे सगळ्यांना. झालंय का व्यवस्थित? बरं झालंय ना? अरे कधीतरी खरं सांगा.
वहिनींनी मशरूमची भाजी एकदम मस्त बनवली.
मस्त बनवली.
<laughs> ती जास्त आवडली ना वड्यांपेक्षा, वड्यांपेक्षा मशरूम जास्त आवडले त्यांना.
<laughs> हा. हम्म. वा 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 वा, मस्तच. एंड कोण करणार? डायरेक्ट झोपली.
खूप झोप आले, लक्षातच नव्हतं.
हा शंभू बाय बाय कर चल.
हा
अरे झोपला.
चला tata, bye bye, good night,
Bye bye.
bye bye.